सदर कामाच्या बाबतीत नागरिकांकडून व लोकप्रतिनिधींकडून अनेक तक्रारी प्राप्त होत आहेत. करमाळा परांडा बार्शी रस्ता राज्यमार्ग 68 या रस्त्याच्या सुधारणा कार्यासाठी अभियंता बांधकाम यांच्या आदेशानुसार सदर कामाची मुदत 11/5/2023 पर्यंत संपली. तथापि या कामाचे सुधारणेचे काम दोष निवारण कालावधीमध्ये असताना संबंधित ठेकेदाराकडून खड्डे भरले गेले नाही. या खड्ड्यासंदर्भात अनेक वेळा नागरिक आणि लोकप्रतिनिधींनी तक्रारी केल्या आहेत. सदर पत्रानुसार बांधकाम विभागाकडून 31/8/2024 पर्यंत खड्डे भरण्याचे निर्देश देण्यात आले होते, परंतु ठेकेदाराकडून कोणताही प्रतिसाद न मिळाल्यामुळे 4/1/2025 पर्यंत खड्डे भरून घ्यावेत असे आदेश देण्यात आले होते. मात्र ठेकेदाराने याकडे दुर्लक्ष केले असल्याचे दिसत आहे. यावर बांधकाम विभागाने रिस्क आणि कॉस्ट अन्वये अंदाजपत्रक तयार करून अनामत रकमेतून या रकमेची वसुली करण्याचे निश्चित केले आहे. तसेच विभागीय कार्यालयाकडून शिफारस सादर केली जाईल. तथापि ठेकेदाराने आपल्या कामावर लक्ष न दिल्यामुळे नागरिकांमध्ये संताप व्यक्त होत आहे. नागरिकांचा याबाबत स्पष्ट आणि एकमुखी हक्क आहे की ठेकेदारावर योग्य कारवाई करून त्याला शासकीय दंड लागू करावा अशी मागणी जोर धरत आहे. यावर बांधकाम विभागाने ठेकेदारावर कायदेशीर कारवाई करावी अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. महाराष्ट्र टुडेसाठी समीर ओवाळ, परांडा, धाराशिव.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.